तास झाला आवरून थांबलाय हो, तास झालं. कधी काम सांगितलं तुम्हाला?
कधी सांगितलं?
आता सांगितलं तास झालं म्हणून. आता जातो, आता जातो, आता जातो. नेमकं जाताय कधी काय माहिती नाही. परत मला माझ्या मागं लागायचं नाही आणि मला एक एक शब्द दहा दहा बोलायला आवडत नाही.
आता एक सांगितले की तिथपर्यंत जास्त तर दुसरी काहीतरी यादी तयार असते. बरं ती सांगितलं, तिथनं एक पाऊल पुढे टाकली की दुसरं काहीतरी तयार असते. ती काय घरात लागणार नव काय यांचं मेकअपचं नाही तर खायचं.
सण आलाय मग मेकअप लागणारच की आम्हाला.
सण आलाय, मेकअपचे लागणार आम्हाला. ते दुकानात मेकअपच्या घरात आणून रचा म्हणतोय.
हा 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 रचाव म्हणतोय. आणा वरच झाला आम्हाला.
आनंद बरं झाला.
आम्हाला बी तेवढंच पाहिजे. मग दहा तुमच्या मागं लागण्यापेक्षा माणूस जाऊन पटकन हातात घेता येतं दुकानात.
पण माणूस म्हणतो बाबा उद्या काय तर उद्याचं जे जे लागणार आहे ते आणा करा, ते कळतं आम्हाला, पण आणतो.
कधी?
ह्यांचं जे आधी वेगळेच असते हो, बाहेर जायच्या आधी आहे ना ती घरात लागणाऱ्या वस्तू 4 आणि ह्यांच्या 6 असे मिळून 10 वस्तू आहेत.
आणा की मग. आता बायको म्हणा तुम्हालाच मागणार ना.
पण आज झालं, उद्या पण तीच.
हा, उद्या कशाला मागते?
हा,
सण आहे परवा दिवशी म्हणून मागा लागले आज. मला घेऊन चला मग. म्हणजे द्या मला पैसे, मी जाऊन घेऊन येते.
कुठे घेऊन जायचं? तिथे 2-4 रुपये शिल्लक आहे, घे.
हा, 2-4 रुपये मध्ये चॉकलेट बी येत नाहीत आता नीट.
मग चॉकलेटच खायची 2-4 रुपयाची घेऊन.
हा, चॉकलेट बी येत नाही तर खायची म्हणून. लोकांच्या बायका असं नटून येतात छटापटा, मी जाते चॉकलेट खात पार्कल्या क्रॉनी. उद्या परवा दिवशी व्यवसायाला हुशार राहिले.
तुमच्याकडे शिकलो आम्ही.
आमच्याकडनं शिकताय. हो, भांडणं करू नका, माझा काय भांडणाचा मोड नाही सणासुदीच उगं. जेवढं सांगितलं तेवढं घेऊन या जाऊन बाजारात.
काय नाही काय आणणार बिनणार नाही, तुझे तो आणणार असला तुला देतो पैसे काय असेल ते.
1000 रुपये द्यायचे परवडते का? तुम्ही गेला तर 500 घेऊन येताल, मी गेले तर 1000 रुपये जाते, परवडते का?
हा,
काय परवडते सांगा, <laughs> काय परवडते सांगा तुम्हाला.
राहू दे, बाजार कॅन्सल. 1000 रुपये द्या म्हणून 1000 रुपये
तुम्हाला काय परवडते ते सांगा आता. 1000 रुपये परवडते का 500 रुपये परवडते?
परवडा विषय ना, आम्ही जातच नाही.
काय जातच नाही मग. चला, मला चुडी पण बसवायची ती, मी पण येणार आहे तुमच्यासोबत. असं असं नाही, मला पण घेऊन जायचं. आता मी ठरवलंय, तुम्ही जात नाही ना मग मी पण तुमच्यासोबत येते. मला घेऊन चला आता. मी सामान काढत जाते, तुम्ही बिल भरा जायचं. परवडते का?
बिल भरा. अजून काय राहिलंय का?
काय नाही, एवढंच. चला चला, उशीर व्हायला लागलाय, परत मला स्वयंपाक बी करायचा आहे अजून, उद्याची तयारी करायची आहे.
माणूस देवा देवा करत गपची बसले बसू दे, नाही जाणार आहे मी सरळ आणि बसणार आहे बाहेर जाऊन.
देवा देवा, मी तिथे बी येणार आहे मग काला काला करत.
तिथे वेळ येणार आहे खरा खरं.
तू खाय का?
चला.
कुठं जायचं?
बाहेर सामान आणला. तुम्ही कुठे बी जा, मी तिथे येणारच आहे तुमच्या माग. चला. गोल फुगू नका, मला चक्कर यायला लागले, सांगा लागले.
डोक्याला काय ताप आहे हो तुला?
चला चला ये.
जाऊ दे, बघायला परत ना परत.
परत नाही, आता जायचं. तुम्ही उद्या कामाला जाताय परत. परत म्हणताय मी लय कटाळून आलोय ग, राहू दे, उद्या बघू. मग परत जे जाणार ना, मला आता जायचं आहे.
मी जे गेल ते घ्यायचं काय मग?
हा, त्यातल्या एक दोन असतं माझ्या.
काय? हा हा, हुशार, अति हुशार आहे, अति अति.
बाकी सगळ्या तुमच्या एक दोन.
काय एक एक पण तुझे नाही सगळ्या.
तीन वस्तू फक्त माझ्या.
नको नको आम्हाला.
हा, असं करू नये.
नको, नको, नको.
प्लीज.
राहू दे, ते बंद करू, डोक्याला ताप नको.
आधी सगळ्या समोर कबूल करा, तुला मी तुझ्या आवडत्या वस्तू घेऊन देणार.
नको, नको. काय कबूल सगळ्याला टाटा बाय बाय.
नाही हो. घेत असते मी, बघा तुम्ही. सोडत नसेल तुम्हाला पण दाखवते काय मी काय काय घेतलंय ती. चला तर मग अशा प्रकारे बाय बाय. अ इकडे या. <laughs> अ बरं जाऊ द्या, नाही काय घेत या. आलाय का फक्त.